ए, पाणी घेऊन ये रे.
ए हाड.
अहो पाटलीबाई.
आले आले.
च्या मारी घरात बी इज्जत इज्जत गप्प करत बसलो. पाणी द्या की वाईस प्यायला.
हे घ्या, एवढा अख्ख्या गावचा कारभार बघून दमला असता ना तुम्ही.
बर बर, ती पोरं कुठं आहे ती? आज लय शांत आहे वाडा.
अहो, आज रविवार, ते FORUM COACHING CLASSES मध्ये रविवारची परीक्षा असते ना, मग तिकडेच गेल्यात ते.
होय, ते निलेश मास्तर आणि भास्कर मास्तर लय गदाळ माणसं. रविवार कोण सुखाला जाऊ देत नाही पोरांचा.
काय बोलताय सर तुम्ही? क्लासची पोरं घडली पाहिजे म्हणून राबतात ती दोघं.
अगं असंच मस्करी बोललो. मी एकदा कॉल केला त्या काळे मास्तरला. मास्तरला म्हणलं पोरग शिकवायला या, फीज काय असेल तर ती मी देतो. तर मास्तर म्हणलं पोरगा वर्गात पाठवा. पाटील शाळा घरात नाही बोलत, फुकट शिकवतो. अरे लय स्वाभिमानी माणसं ती दोघं. आणि आपल्या पोरांना बी चांगली संस्कार, धर्म, दान, गडकिल्ले, अबॅकस, कोकण, इंग्रजी, व्यक्तिमत्व काय काय घेत राहतात.
आणि तुम्हाला नीट रस्ता बी होईना क्लासपर्यंत अजून.
अगं ते काय माझ्या हातात असते होय.
मग सरपंचाला घेऊन रोज इथवर रस्ता आणि काळूबाळूची मिसळ जोडून आता त्यात काय ठरतं तुमचं?
तो बायकांना नाही राजकारण समजायचं.
50% आरक्षण आहे, आता मॅच निवडून येणार आणि सरपंच होणार.
बघू बघू, हीच गाडी ताण घरात फुटते भरून जाम झालीस आणि तू चालली लढायला.
मोठं कर मोठं कर पोकळ वासा.
काय बोलली?
काय नाही.
चल जातो, थोडं काम आहे, पोरांची पुस्तकं मग पुण्यातून आणतो.
बरोबर, नीट जावा.
होय.
पाटील नमस्कार.
नमस्कार.
अहो डायनासॉर आणा जायची, येत आहे का?
आहे ना डायनासॉर.
अहो डिफेंडर.
वा वा, अभिनंदन. किती गाड्या घेता? मागल्याच हप्त्यात तुम्ही 100 वर्ग एकर वावर घेता ना हो तुम्ही.
अहो पाटील, गौतम नाही, आता काँग्रेसवाणी पैसा येत आहे, सगळ्या आमच्या बाबाची कृपा.
होय, तुमचं बाबा लय टुमलं पुरकं होता म्हणा की.
अहो पाटील, माझा बा नव, आमचा तांत्रिक विद्या जाणतोय गुजू बाबा हिंगळेवाला.
यो कोण आता?
त्यांनी सांगितलं तसं केलं की डायरेक्ट पैसा, खोलीभर पैसाच पैसा. पाटील, किती बी खर्च केला तर खपाना पैसा. पैशाची गादी करून झोपतो मी आता.
मला बी नाही की त्या बाबाकडे एकदा.
त्यात काय, आत्ताच जाऊ. तसं पण बाबाच्या आशीर्वादानेच गाडी घेणार होतो. चला.
चला.
गुपचूप बसा, बाबा समाधीतून आले, आपल्याशी बोलतील, त्यांना सगळं कळतंय.
होय, लय आणि दिसतंय बाबा.
बालका, गाडी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी घे. कोंबडीच्या लग्नानंतर डिवोर्स झाला असेल अशा कोंबडीच्या उजव्या पायाचा डाव नख कापून गाडीत बांध. तुझ्या डिफेंडरला एक महिनी अंडी व्हायला लाव. तुझ्या डिफेंडरच्या डिक्कीतनं कधी बी पैसे भेटत राहील.
होय बाबा, आशीर्वाद द्या.
सदा सुहागन रहो, फुलो फोटो ना हो, अष्टपुत्री भव स्वाहा.
नमस्कार, म्या गावचा पाटील.
माहीत आहे, बापाची जमीन विकली, 2 कोटी शेअर मार्केटला बुडाला. मोठा पोरगा लग्न करून वेगळा राहतो. चहा प्यायला माग झाला, दोनदा फाशी घ्यायचा राहिला. एकदा एकदा दोरी तुटली लग्नाने औषध म्हणून हार्पिक प्यायला. जुलाब करून नीट झालास. घरी कमोड बसवलं पण पाणी येत नाही, म्हणून तू शेतात जातो बिन डब्याचा.
बस बस बाबा, तुम्ही तर अंतर्यामी आहात, सर्व ज्ञानी आहात, मला वाचवा.
अवश्य वाचवेल, पण तुला त्याग करावा लागेल.
कशाचा पण सांग, करतो त्या. दारू सोडतो, तंबाखू सोडतो, बायका पोरं सोडतो.
हे बघ, तुझ्या जीवनातील अतिप्रिय जे काय आहे ते मला समर्पित करावं लागेल, तर मी पाडेल पैशांचा पाऊस.
अतिप्रिय बंगला नाही, गाडी नाही, रंभा नाही, उर्वशी नाही, तिची पोरं बी नाही, माझी बायकोची तर अजिबातच नाही. असं अतिप्रिय काहीच नाही हो बाबाला.
अरे, तू बाप आहेस ना?
होय, दोन लेकरांचा.
एका बापाला जगात सर्वात अधिक प्रिय काय असते? जे त्याचं काहीच असते पाटील.
माझी पोरगी सखू. नाही, ते शक्य नाही बाबा.
मग तू या कष्टातून बाहेर येणार कसा? तशी पण तुझी पोरगी परक्या घरचे धन, ती निघून जाणार, दुसरं नाव गाव लावणार, ती तुझी ओळख कशी राहणार?
तरी पण ती माझी लक्ष्मी आहे, माझं काळीज आहे. मी कसा का असाना ती मला खूप जीव लावते.
पण किती दिवस पाटील? तिला वाहून दे, मग भेटणार तुला तुझी खरी लक्ष्मी. निर्णय तुझा आहे. एक एकने आणि आयुष्यात पैसेच पैसे.
बाबा बरोबर बोलला, ती काय कोणाच्या तरी घरी जाणार आहे.
काय हो, झोपायचं नाही का आज?
होय होय, तू जा, येतो मी जरा वेळानं. उद्याच सगळं बोलून घेतो बाबाशी.
ए ए बाळा, काय मग झाला का निर्णय तुझा?
होय होय जी.
मागे फिरणार तर नाही ना? ही विधी अपूर्ण राहिली तर लक्ष्मी भेटणार नाही.
नाही नाही जी.
शाबास. या अमावस्याला पोरीला घेऊन ये, मी पूजाशी सगळी तयारी करून ठेवतो.
ठीक आहे जी.
सदा करोडपती भव.
बाबा, आपण कुठे चाललोय?
अगं पोरी, आज एक पूजा करू आपण. ते बाबा म्हणतील तसं कर, मग मग आपण पण होऊ श्रीमंत.
बांधायची आता.
अहो आबा, तुम्ही खुश तरी सखू पण खुश.
होय ग पोरी, एवढी पूजा झाली की सर्व ग्रह एका लाईनीत येतील, मग हो आपण पण श्रीमंत.
अहो आबा, केस कापणे हा न्हाव्याचा धर्म नाही, व्यवसाय आहे. चामडी शिवणे हा चांभाराचा धर्म नाही, व्यवसाय आहे. त्याचप्रमाणे पूजा करणे हा भटांचा धर्म नाही, व्यवसाय आहे, असे म्हणतात महात्मा ज्योतिबा फुले.
कुठे शिकली हे?
फोरम मध्ये.
असल असल, चल आता गडबड करू नको, शांतपणे बस.
डोळ्यावर पट्टी बांधून विचार. पाटील, हात बांधावे लागेल तुमचे आणि पाय बी, कारण या विधीत तुम्ही उठले तर पैसे बंद होतील पावसात न पडायचे.
आबा हे काय करत आहेत? आबा, मला भीती वाटतेय.
घाबरू नकोस तू.
आबा, हे मला कुठे नेत आहेत? आबा, मला वाचवा. आबा,
ए काय करतोयस तू? ए कैसा तू बोलला पूजा करणार आहे, माझा लेकरू मारतोयस तू. ए सोड रे आम्हाला, जाऊ दे आम्हाला, माझ्या पिल्लाला सोड रे, तुला जे पाहिजे देतो रे.
पाटील, 12 वर्ष झाले, आज मला बळी भेटली, तू आणलीस मला. देवी प्रसन्न होणार, मी शक्तिशाली बनणार.
आबा, आबा.
सखू, ए सखू, माझं लेकरू चुकलो, साप चुकलो ग, माफ कर ग मला. आता कुठं फेडू मी हे पाप, कसं तोंड दाखवतो जायला? या पैशा पायी काय काय केलं रे म्या, चुकलो ग.
अंधश्रद्धेच्या जाळ्यात अडकू नका, विज्ञानाचा दिवा लावा.